ईव्हीएम मशीन संदर्भात भारतीय नागरिकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. लोकांनी लोकांसाठी बनवलेली लोकशाही धोक्यात येण्याची शक्यता असल्यामुळे ईव्हीएम मशीन बंद करण्यात यावी या मागणीसाठी ऐन निवडणुकांच्या तोंडावर पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. हनुमंत सुरवसे यांनी ईव्हीएम मशीन संदर्भात एकोणीस फेब्रुवारीपासून पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांचा या उपोषणाचा तिसरा दिवस असून अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यानं त्यांची दखल घेतली नसून त्यामुळे त्यांची तब्येत खालावत चालली असल्याचं दिसतंय. या आमरण उपोषणाला पुण्यातील विविध संघटनांनी तसंच सर्वसामान्य नागरिकांचा देखील पाठिंबा असल्याचं चित्र दिसतंय. जर या उपोषणाची जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी पंचायत समिती हवेलीचे उपसभापती सनी काळभोर, वंचित बहुजन आघाडीचे हवेली तालुका महासचिव संजय भालेराव, संभाजी ब्रिगेड हवेली तालुका निरीक्षक दिगंबर जोगदंड, मराठा आरक्षण उपोषणकर्ते सूर्यकांत काळभोर, पत्रकार विकास काळभोर, विजय रणदिवे, अक्षय दोमाले यांनी या आमरण उपोषणाला पाठिंबा दिलाय. अधिकाऱ्यांनी या उपोषणाची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा उपोषणाची पुढची दिशा ठरवण्यात येईल आणि आंदोलन हे आणखी तीव्र करण्यात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे.
आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही आज या ठिकाणी ई व्ही एम मशीन हट हटाव आणि अपना भारत देश बचाव या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या कार्यालयासमोर दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी दोन हजार चोवीस पासून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही बेमुदत आमरण उपोषण सुरू केलेलं असताना या मागणीसाठी आमची एकच मागणी आहे की ज्या निवडणूक आयोगाने ई व्ही एम मशीनचा आत्तापासून जे प्रचार प्रसारण चालू केलेलं आहे तर त्या प्रचारण प्रसारण बंद करण्यासाठी आणि ई व्ही एम मशीन बंद करून ज्या निवडणुका ज्या येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या ज्या दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ई व्ही एम मशीनद्वारे न घेता त्या ज्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवर घ्याव्या. त्या त्या बॅलेट पेपरवर घेण्याचं कारण असं की ज्या ठिकाणी आता आपण जवळजवळ संपूर्ण भारतामध्ये बघतोय तर जवळजवळ पंच्याऐंशी टक्के भारतीय नागरिकांचा ह्या ई व्ही एम मशीनसाठी विरोध आहे. तर हा विरोध असताना सुद्धा तर या ठिकाणी अशा ई व्ही एम मशीनचा राज्य शासन असन केंद्र शासन असन ई व्ही एम मशीनचा आता सध्या प्रचार प्रसारण करत आहे. जर तुम्ही एवढा पंच्याऐंशी टक्के नागरिकांचा त्या गोष्टीला विरोध असताना देखील सुद्धा तुम्ही त्या नागरिकांना जर समस्या तुम्ही नागरिकांच्या जुमानत नसाल, नागरिकांच्या म्हणण्याचं प्र ऐकून घेत नसाल तर ही मला असं वाटतंय की या ठिकाणी कुठेतरी ही लोकशाही धोक्यात येण्याची लक्षणं दिसतात आणि लोकशाही धोक्यात येऊन त्या ठिकाणी जे काही आत्ता जो केंद्र सरकार आहे ते कुठेतरी या ठिकाणी हुकुमशाही चालवण्याचा प्रयत्न करते. ही जर हुकुमशाही जर अशी जर चालू राहिली तर ही भारताचे संविधान आणि लोकतंत्र कुठेतरी भविष्यात धोक्यात येण्याची लक्षणे दिसत आहे. तर कारण माझं असं वैयक्तिक मत आहे, जे सर्वसामान्याचं जे वैयक्तिक मत आहे त्याच मतानं आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषण करतो. या ठिकाणी आमचं आमरण उपोषणाच्या एवढ्या एकच मागणी आहे की ह्या ई व्ही एम मशीन जे आहे ते बंद करून येणाऱ्या इथून पुढच्या ज्या सर्व निवडणुका आहेत त्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या, अशी आमची एकच रास्त मागणी. आज आम्ही दोन दिवस झालो उपोषण करत असताना देखील आमची या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामधून कोणी आमची या ठिकाणी दखल घेतलेली नाही. तर ही दखल जर जिल्हाधिकार्यालयात आम्ही दोन दिवस उपोषण करत असून जर कोणी आमची दखल घेत नसेल तर आम्हाला या आंदोलनाची पुढील दिशा जी काय ठरवायची असेल तर या ठिकाणी आम्हाला तीव्र दिशा आंदोलन करून ही दिशा ठरवण्यात येईल. आता काही आम्ही मगाशी चर्चा क आमची काही समितीने चर्चा करत असताना जर समितीने सांगितलं तर उद्या जर आमच्यासोबत जर कोणी जिल्हाधिकारी कार्यालयातील कोणी अधिकारी जर आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी नाही आले तर आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा घेऊन जाणार आहोत. तर त्या जन आक्रोश मोर्चाचं पुढं रूपांतर काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही. याची दक्षता आणि काळजी हे जिल्हाधिकारी यांनी घ्यायची. तर या ठिकाणी आम्ही एवढं सांगतो, या ठिकाणी येणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपर बॅलेट पेपरवर घ्याव्या, ई व्ही एम मशीनचं प्रचार प्रसारण थांबवावं आणि ई व्ही एम मशीन ही जवळजवळ आत्ता संपूर्ण जगभरातून ई व्ही एम मशीन ही बॅन झालेली आहे. तर ही ई व्ही एम मशीन आपल्या भारतामध्येच का ई व्ही एम मशीनद्वारे निवडणुका घेतात ह्या मागचं कारणही आपण तपासलं पाहिजे. तर ह्या ई व्ही एम मशीनमध्ये जवळजवळ भारतीय नागरिकांमध्ये जवळजवळ आता नव्वद टक्के संभ्रम तयार झालेला आहे. कारण हे ई व्ही एम मशीन आपण ज्या व्यक्तीला मतदान करतोय ते पूर्णपणे त्याच व्यक्तीला मतदान होते हे आपण आत्मविश्वासाने सांगू शकत नाही. जर बॅलेट पेपरवर आपण मतदान केलं तर आपण आत्मविश्वासाने सांगू शकतो की बाबा मी अमुक अमुक पक्षाला ह्या अमुक अमुक या या उमेदवाराला मी बॅलेट पेपरवर मतदान केले. हा जो आत्मविश्वास आहे, हा जो त्या मतदान करणाऱ्या नागरिकाला जो आत्मविश्वास राहणार आहे तोच कायम आत्मविश्वास आपल्या पुढे येणाऱ्या लोकशाहीला आणि लोकतंत्राला कायम टिकवणार आहे, अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि एवढं बोलून मी दोन शब्द था-, सांग थांबतो. जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, या भारतामध्ये पन्नास वर्षापासून बॅलेट पेपरवर मतदान होत होतं आणि बॅलेट पेपरवर मतदान होत असताना बॅलेट पेपर पेपरवर आजपर्यंत भारतामध्ये कोणी संशय घेतला नाही किंवा कोणाची तक्रार नव्हती बॅलेट पेपरवर. परंतु जपानकडून जी ई व्ही एम मशीन आपल्या खरेदी करण्यात आली आणि त्याच्यानंतर थोड्याच दिवसामध्ये ई व्ही एम मशीनवर संभ्रम निर्माण झाला आणि या संभ्रमणाच्या द्वारामध्ये ज्यावेळी काँग्रेस सरकार दोन हजार नऊला काँग्रेस सरकार होतं, त्यावेळी बी जे पी सरकारचं असं म्हणणं होतं की या देशातून ई व्ही एम मशीन हटवली पाहिजे, कारण ई व्ही एम मशीनवर आमचा विश्वास नाही आहे. त्यानंतर आत्ताच्या दोन हजार एकोणीसला शरद पवार, माननीय अजितदादा पवार असतील, परत राज ठाकरे साहेब असतील, सर्व पक्षांनी एकी करून या महाराष्ट्रामध्ये ठरवलं होतं की बॅलेट.
Vikas Kalbhor, Star Maharashtra news, Pune.